सांगलीच्या पूरपट्ट्यामध्ये पूर ओसरण्यास सुरुवात. पूर ओसरण्यास सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली. महापालिका प्रशासनाकडून पूरपट्ट्यात स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनानुसार सकाळपासून प्रभाग क्रमांक चौदा आणि बारामध्ये दोनशे कर्मचारी स्वच्छतेच्या कामामध्ये गुंतले आहेत. या दोन दिवसात महापालिकेने अंदाजे वीस टन कचरा संकलित केला आहे. पूरपरिस्थिती कमी होत असताच महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी कोणत्याही साथीचे आजार किंवा रोगराई उद्भवू नये यासाठी खबरदारी घेण्याचे आदेश आरोग्य यंत्रणेला दिले आहेत आणि त्यानुसार स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनानुसार वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, किशोर काळे यांच्या टीमने पूरपट्ट्यातील भागात स्वच्छतेचा ॲक्शन प्लॅन तयार केला. त्यानुसार रविवारपासून गावभागातील विष्णू घाट, अमरधाम स्मशानभूमी, धरण रोड आदी परिसरात स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. तर सोमवार सकाळपासून Karna road, Suryavanshi plot, Inamdar plot, मगरमच्छ कॉलनी आदी भागामध्ये स्वच्छता सुरू आहे. या दोन दिवसात महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी एकूण वीस टन कचरा संकलित केला आहे. यासाठी अंदाजे दोनशे कर्मचारी, दहा घंटागाड्या आणि दोन डोझर अशी यंत्रणा पूरपट्ट्यात कार्यरत आहे. ज्या ज्या भागात पुराचं पाणी ओसरत जाईल त्या त्या भागात तातडीनं स्वच्छता केली जाणार असून औषध फवारणी सुद्धा तातडीनं केली जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर यांनी दिली आहे.
कुपवाड महापालिका कार्यक्षेत्रात नुकत्याच झालेल्या पावसामुळे जी पर पूर परिस्थिती निर्माण झाली होती, सध्या ते पाणी ओसरत आहे. एकूण अकरा ठिकाणं अशी आहेत बाधित क्षेत्र म्हणून, तेथे पुराचे पाणी आहे. तर आत्ता असे सात ठिकाणी थोडंफार पाणी ओसरलेलं आहे. आणि माननीय आयुक्त साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार पाणी उतरल्यानंतर कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून स्वच्छतेची खबरदारी घेण्यात येत आहे. आत्ता सध्या दोनशे कर्मचाऱ्याद्वारे सात ठिकाणी वार्ड क्रमांक चौदा, विशेषतः वार्ड क्रमांक बारामध्ये कर्मचारी काम करत आहेत. जसे जसे पाणी ओसरत जाईल तशी आमची स्वच्छतेची यंत्रणा, औषध फवारणी, पावडर धुरळणी करण्यात येत आहे आणि पूर्णपणे याची त्याचा कामाचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्या पद्धतीनं माननीय आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.